पंढरपुरातील विठ्ठल मंदिर 15 मार्चपासून दीड महिना बंद राहणार. सांगोला तालुक्यातील शिरभावी वन विभागाच्या कार्यक्षेत्रात वृद्ध महिलेचा खून. शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध, तरीही शासनाकडून उपविभागीय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. कोल्ड्रिंकमध्ये गुंगीकारक पदार्थ टाकून तरुणीवर बलात्कार, हडपसर परिसरातील प्रकार. भोंदूबाबांपासून सोलापूरकरांनी सावध राहावे, होम मैदानाजवळील घटनेत जबरी चोरीचे कलम. कसेही कपडे घातलेले चालणार नाही, उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना निर्देश. पुणे पोलिसांचा 'मोक्का' कारवाईचा धडाका सुरूच, प्रवाशांचे दागिने चोरणाऱ्या टोळीवर मोक्का. माढा लोकसभा मतदारसंघावर जयंत पाटलांचा दावा, शरद पवार गटासमोर नवा पेच. परभणी: गंगाखेड येथे 3 हजारांची लाच घेताना कृषी पर्यवेक्षक लाचलुचपतच्या जाळ्यात आणि प्रेमाच्या जाळ्यात ओढून अपहरण, खंडणी उकळणारी टोळी जेरबंद, बारामती तालुका पोलिसांना यश.